लाडकी बहीण योजना आनंदाची बातमी आलेली आहे. अखेर देवेंद्र फडणवीस यांची पत्रकार परिषद होताच निर्णय त्यांनी घेतलेला आहे. जो निर्णय घेतलेला आहे तो निर्णय घेताच लगे वाटप देखील पाहायला मिळत आहे. बहिणींच्या खात्यावरती तीन हजार रुपये जे आहेत ते भेटणार असल्याची देखील माहिती भेटत आहे. तर काहींना दोन हजार शंभर रुपये. आता जर पाहायला गेलं तर कोणत्या महिलांना दोन हजार शंभर भेटणार, कोणत्या महिलाला तीन हजार भेटणार याबाबतची देखील सविस्तर अपडेट आलेले आहे. आता तुम्हाला देखील तीन हजार रुपये भेटू शकतात, मात्र बहिणींना एक काम देखील करणे गरजेचे राहील, जेणेकरून तीन हजार रुपयांचा लाभ देखील तुम्हाला मिळू शकतो. काही बहिणींच्या खात्यावरती दोन हप्ते तर काही बहिणींना एक हप्ता देखील मिळणार असल्याची माहिती आहे. मात्र दोन हप्ते मिळण्यासाठी काय करायचे ते देखील तुम्हाला या व्हिडिओत पाहायला मिळेल. त्याकरिता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सध्या जर पाहायला गेलं तर आता लाडकी बहीण योजनेसाठी जी आहे ती तरतूद देखील करण्यात आलेली आहे. एक हजारहून कोटीची रक्कम आता जमा सरकारकडे झालेली असून ती डायरेक्ट फक्त आता सरकारला जे आहे ते पाठवण्याचं काम आहे. काही ठिकाणी वाटप देखील पाहायला मिळत आहे. आता सर्व अपडेट पाहण्यासाठी फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. फक्त एकदम शेवटपर्यंत तुम्हाला या व्हिडिओला बघायचं आहे. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून काय करू शकता, शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जे सबस्क्राईब करतील त्यांना रोजची रोज महत्त्वाचे अपडेट सर्वात आधी पाहायला मिळेल. सबस्क्राईब केले की अपडेट्स पाहायला मिळत असतात. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात, मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचे अपडेट पाहायला मिळत नाहीये. तर चला पाहूयात आता सविस्तर काय अपडेट आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना हिवाळी अधिवेशनात मोठा निर्णय, या ठिकाणी अशी माहिती आलेली आहे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे या तिघांकडून लाडक्या बहिणींना खुशखबर. आता लाडक्या बहिणींना जेवढी रक्कम पाहिजे होती, जेवढे पैसे देण्यासाठी गरज होती, म्हणजे कोट्यवधी रुपये जे आहे ते लागणार होते, ते सरकारने अखेर जे आहे ते जमा केलेले आहेत. म्हणजे सरकारपर्यंत आतापर्यंत रक्कम जमा झालेली नव्हती, मात्र आता काल त्यांनी सांगितल्यानुसार एक हजार चारशे कोटी रुपये त्यांच्याकडे जमा झालेले आहेत. म्हणजे उपमुख्यमंत्री जे आहे ते अजित पवार असतील, एकनाथ शिंदे असतील, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, यांच्याकडून ही माहिती आलेली आहे. तसेच टीव्ही नाईन मराठी झी चोवीस तास या चॅनलवरती देखील ही बातमी आलेली आहे. आता पाहायला गेलं तर योजनेसाठी लागणारा निधी निधी म्हणजे एक हजार चारशे कोटी रुपये पस्तीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांच्या पुरवण्या मागण्या सादर झालेल्या आहेत. माझी लाडकी बहीण योजनेच्या महायुतीला निवडणुकीत मोठा राजकीय लाभ मिळाला असून सत्ता मिळालेली आहे. त्यामुळे योजनेसाठी एक हजार चारशे कोटी रुपये इतक्या अतिरिक्त निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. म्हणजे हा निधी साधा नसून एक हजार चारशे कोटी आहे. यामुळेच काही बहिणींना दोन हजार शंभर रुपये तर काहींना तीन हजार रुपयांचे वाटप आपल्याला जे आहे ते पाहायला मिळू शकते. तीन हजार रुपये देखील बऱ्याच महिलांना येणार आहेत, मात्र काही महिलांना दोन हजार शंभरच येणार आहेत. जर तुम्ही हे दोन कागदपत्रे देखील ठेवले तर तुम्हाला देखील तीन हजार रुपयांचा लाभ भेटू शकतो. काही ठिकाणी तीन हजार रुपये वाटप सुरू आहेत. त्यासाठी काय काय लागणार आहे ते देखील व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता पुढे काय मुख्यमंत्र्यांकडून बातमी आलेली आहे ते आपण पाहूयात.
आता पाहायला गेलं तर विधानसभा निवडणुका अभावी जे पाहायला गेलं तर जाहीर केलेल्या अनेक योजनांचा मोठा आर्थिक ताण शासकीय तिजोरीवर आलेला असून आता या योजनांचा खर्च भागवण्यासाठी आणि मेट्रो रस्ते, पूल, सिंचनासह अन्य पायाभूत सुविधा प्रकल्प यांची कामे सुरू ठेवण्यासाठी राज्य सरकारने विधिमंडळामध्ये सुमारे पस्तीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांच्या पुरवण्या मागण्या सादर केलेल्या आहेत. याचमुळे बहिणींना तीन हजार रुपये देखील मिळण्याचा अखेर मार्ग मोकळा झालेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा महायुतीला निवडणुकीमध्ये मोठा राजकीय लाभ मिळवून सत्ता मिळाली, त्यामुळे या योजनेसाठी एक हजार चारशे कोटी रुपये, आता इथे पाहू शकता किती किंमत सांग आकडा सांगण्यात येत आहे, एक हजार चारशे कोटी रुपये इतका अतिरिक्त निधी जी आहे ती तरतूद करण्यात आलेली आहे. आता यामध्ये शेतकऱ्यांच्या सात पॉईंट पाच अश्वशक्ती क्षमतेपर्यंतच्या कृषी पंपांना देखील मोफत वीज देण्याची घोषणा निवडणुकीआधी करण्यात आलेली होती. या योजनेसाठी देखील पुरवणी मागण्यांमध्ये दोन हजार सातशे पन्नास कोटी रुपये इतका निधी देण्यात आलेला असून पंतप्रधान कुसुम कृषी पंप योजनेसाठी तीनशे चोपन्न कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. उद्योगांच्या विविध सवलतींसाठी एक हजार कोटी रुपये निधी देण्यात आलेला आहे. तसेच राज्य सरकारने केवळ एक रुपयात शेतकऱ्यांना पीक विमा योजना लागू केलेली आहे. त्यामुळे पंतप्रधान पीक विमा योजनेत राज्य सरकार व शेतकऱ्यांच्या हिशापोटी आठशे चौदा कोटी चौसष्ट लाख रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. यामध्ये सर्वात जास्त तरतूद ही लाडक्या बहिणींसाठीच म्हणावं लागेल. आता कोणत्या बहिणींना तीन हजार रुपयांचे वितरण सुरू आहे, कोणत्या बहिणींना दोन हजार शंभर रुपये, ते बाबतचे अपडेट पाहूयात. आता इथे पाहू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी महत्त्वाच्या तरतुदी देखील पाहायला मिळत आहेत. आता मागच्या वेळेस एक बातमी येत होते की लाडक्या बहिणी वगळल्या जाणार आहेत, हप्त्या यांचा बंद होणार आहे. मात्र काळजी नसावी, आता वगळले जाणार नसून तुम्हाला लाभ भेटणार आहे. यामध्ये कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी वाटप होऊ शकते, आता जिल्ह्याचे नावे आपण पाहणार आहोत. तुमचा जिल्हा देखील यामध्ये असू शकतो, त्यामुळे आता लक्षपूर्वक व्हिडिओ ऐका. अजून तुमचा जिल्हा कमेंट करून कळवला नसेल तर तुमचा जिल्हा कमेंट करून कळवा व चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. सबस्क्राईब केले की तुमच्या जिल्ह्याची देखील अपडेट लवकरात लवकर देऊ. सध्या जर पाहायला गेलं तर आता लोकसंख्यावर देखील आता वाटप पाहायला मिळू शकते, म्हणजे राज्यातील ज्या जिल्ह्यात लोकसंख्या कमी आहे त्या जिल्ह्यापासून देखील वाटप सुरुवातीला पाहायला मिळू शकते, म्हणजेच की जास्त सरकारवर देखील बोजा पडणार नाहीये. किमतीचे जे आहे ते म्हणजे वाटप एकदम नियंत्रण स्वरूपात होऊ शकते. यामध्ये जर पाहायला गेलं तर छोटे छोटे जिल्हे आहेत, धुळे जिल्हा असेल या जिल्ह्यात देखील आधी सर्वाधिक वाटप पाहायला मिळू शकतं सर्वात आधी. तसेच आता सध्या पाहायला गेलं तर बीड जिल्ह्यात देखील वाटप केले जाऊ शकते. मराठवाड्यातील देखील बऱ्याच जिल्ह्यामध्ये आधी सुरुवातीला वाटप होईल असा अंदाज आहे. त्यातली त्यात आता पुणे असेल, अहिल्यादेवी नगर असेल, नागपूरचा काही भाग असेल, मुंबई असेल, अधिक लोकसंख्येवाले हे शहर जिल्हे आपल्याला पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी थोडासा विलंब पाहायला मिळेल, मात्र या ठिकाणी लाडकी बहीण योजनेसाठी एकशे चारशे कोटींची जी अतिरिक्त तरतूद आहे यामुळे लवकरात लवकर वाटप होईल. आता टप्प्याटप्प्याने जे वाटप पाहायला मिळत होतं म्हणजे दहा जिल्ह्यात आधी, नंतर वीस जिल्ह्यात, आता जास्त टप्प्याटप्प्याने होणार नाहीये, कारण की अतिरिक्त एकशे एक हजार चारशे कोटी रुपये अतिरिक्त तरतूद असल्यामुळे लवकरात लवकर वाटप होऊ शकते, त्यामुळे काही ना काही दिलासा देखील मिळू शकतो. अजून जिल्हा कमेंट केला नसेल तर कमेंट करून नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करा. पुढच्या काही तासात अजून एक व्हिडिओ येत आहे, तो पाहायला विसरू नका. त्यामध्ये आपण सांगणार आहोत तीन हजार रुपये कोणत्या महिलांना वाटप सुरू आहे. ज्या महिलांच्या खात्यावरती जे आहे ते मागच्या वेळेस कमी रक्कम आलेली होती त्या महिलांना तीन हजार रुपये सध्या वाटप सुरू आहे व दोन हजार शंभर रुपयांचा हप्ता लवकरच येणार असल्याची देखील माहिती मिळत आहे. धन्यवाद.